छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे अडुसष्टवी जयंती राजेबहादूर लेन मित्रमंडळतर्फे साजरी. राजे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती राजेबहादूर लेन मित्रमंडळ व श्रमिक सेनेच्या वतीने तीनशे अडुसष्टवी जयंती मेन रोड येथे साजरी करण्यात आली. याप्रसंगी माजी महापौर विनायक पांडे व काँग्रेसचे नेते यांच्या शुभ हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करताना विनायक भाऊ पांडे यांनी सांगितलं की, छत्रपती संभाजी महाराज यांच्या छत्र यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेने हिंदुत्वाची लढाई लढून धर्मासाठी, राज्यासाठी व देशासाठी संघर्ष केला. असा संघर्ष देश वाचविण्यासाठी करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून राजे संभाजी महाराज यांच्याप्रमाणेच धर्म व देशासाठी सर्वांनी एकत्र यावे असं आवाहन केलंय. याप्रसंगी काँग्रेसचे नेते सुरेश मारू, श्रमिक सेनेचे निलेश काका कुसमोडे, शिवसेनेचे सचिन बांडे, संदेश फुले, राजेंद्र देसाई आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज, अशोक पगारे, नाशिक.